पत्रकार परिषद. आज आम्ही राज्य सरकारचं, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं, आदरणीय अजितदादांचं, आदरणीय राधाकृष्ण विखे पाटलांचं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी ह्या गोष्टीचा फॉलोअप घेतला त्यांचं म्हणजे भाजप पक्षाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब. आज यांच्या सगळ्यांच्या सरकार, आज आपल्या सरकारनं शेतकऱ्याच्या जो शिवधर्म फाउंडेशन मार्फत शेतकऱ्यांचा लढा चालू होता की दुधाला चौतीस रुपये हमी भाव भेटावा, या लढ्याला आज अखेर यश आलेलं आहे. काल राधाकृष्ण विखे पाटलांनी विधानसभेमध्ये घोषणा केली की शेतकऱ्याच्या दुधाला चौतीस रुपये हमी भाव देण्यात यावा आणि त्यासाठी पाच रुपयाचं अनुदान हे सरकारमार्फत खाजगी आणि सहकारी दूध संघाला देण्यात येणार आहे. तर प्रथमतः आम्ही या सर्वांचं, सरकारचं, आदरणीय बावनकुळे साहेबांचं मनापासून आभार मानतो. आणि अजून एक देवेंद्र फडणवीस साहेबाकडे, बावनकुळे साहेबाकडे एक विनंती करतो की वेळोवेळी जे हे सहकारी असेल किंवा खाजगी दूध संघ असेल यांच्याकडून आपल्या दूध उत्पादक शेतकरी शेतकरी जो देशाचा जगाचा पोशिंदा आहे, आज शेतकरी वाचला पाहिजे, नवे नव्हे तर शेतकरी समृद्ध देखील झाला पाहिजे. यासाठी सरकार ज्या नवीन नवीन स्कीमा, ज्या योजना लागू करते, कुठेतरी त्या योजनेचा लाभ माझ्या गोरगरीब शेतकऱ्यांना भेटत नाहीये. जसं की आज चौतीस रुपयाचा जी आर सरकारनं काढून देखील आज जे माजुरे खाजगी दूध संघवाले आहेत त्यांनी बाकीच्या लोकांवर प्रेशर करून जवळजवळ तेवीस चोवीस रुपयावर दर आणला होता, अगदी पंचवीस चोवीस रुपयावर दर आला होता. आज माझ्या गोरगरीब शेतकऱ्याला चौतीस रुपयाच्या जी आर नुसार जर रेट भेटला तर आज त्याचं कुटुंब चालू शकतं. आज एक गोष्ट प्रामुख्यानं विचारात घेण्याची गरज आहे की आज महाराष्ट्रावर दुष्काळाचं सावट आहे आणि असं असताना शेतकऱ्याचा प्रमुख धंदा हा शेती कुठेतरी संपुष्टात आलेला आहे. शेतीला जोडधंदा जो आपण दूध व्यवसाय म्हणतो, तर आता हा जोडधंदा न राहून जगण्याचं प्रमुख साधन झालेलं आहे. काही दिवसांना माणसाला पिण्यासाठी पाणी राहणार नाही, शेतीसाठी तर खूप लांबचा विषय आहे. असा असताना शेतकऱ्यांच्या घरी काय कंपनी, बिझनेसमॅन किंवा नोकरीदार नसतात, त्यांचा पूर्ण उदरनिर्वाह हे शेती आणि जनावरांवर असतो. अशात जर या सरकारच्या स्कीमाचा जर यो- ह्याचं निवे योजनांचं जर खाजगी दूध संघ असतील, सहकारी यांनी जर कचऱ्याची टोपली दाखवली तर माझ्या शेतकऱ्याला जो युवा वर्ग आहे तो आज ह्या दूध व्यवसायात उतरलेला आहे, त्या युवा वर्गाला नाय नैराश्य येऊन एक तर आत्महत्या करावं लागेल किंवा गुन्हेगारीकडे वळावं लागेल. यातून जर आपल्याला युवक असेल, शेतकरी असेल, चांगल्या मार्गाला घ्यायचं असेल तर सरकारच्या प्रत्येक स्कीमा, दुधाचीच नव्हे तर अजून भरपूर अशा स्कीमा आहेत की ज्याच्यामधून शेतकऱ्यांना लाभ होत नाही. त्या लाभ होण्यासाठी शिवधर्म फाउंडेशन नेहमीच सज्ज राहील कुठल्याही स्तराला जाण्यासाठी. अगदी तुम्ही सगळ्यांनी पाहिलं की चार डिसेंबर दोन हजार बारा रोजी शिवधर्म फाउंडेशन मार्फत मी आणि माझे सहकारी आदरणीय माऊली काका वनवे यांनी जवळजवळ अकरा दिवस आमरण उपोषण केलं आणि अकराव्या दिवशी विखे पाटलांचा तिथून मॅसेज आला की शेतकऱ्यांच्या हितासंदर्भात तेरा डिसेंबर रोजी एक मिटिंग झालेली आहे. त्या मिटिंगमध्ये उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री हजर होते आणि चौदा डिसेंबर रोजी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत जी मिटिंग आहे त्याच्यात पॉझिटिव्ह निर्णय निघून शेतकऱ्यांना न्याय भेटणार आहे. तर त्याचं जी आर निघण्यासाठी जो तीन चार दिवस कालावधी लागणार आहे तर तुम्ही तो तीन चार दिवस कालावधीपर्यंत तुम्ही आंदोलन मागं घ्या, हा माझा शब्द आहे, शेतकऱ्याला न्याय मिळेल. असं अशा वक्तव्यानंतर शिवधर्म फाउंडेशनचं आंदोलन चौदा डिसेंबर रोजी माघारी घेण्यात आलं आणि मी परवा दिवशी आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनाही भेटलो, त्यांच्याशी या विषयावर चर्चा केली की साहेब हे जे जी आर निघलेलं आहे याचं पालन झालं पाहिजे.